तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला तुमचं स्वागत आहे. यूट्यूब चॅनलला जर नवीन असताल तर सबस्क्राईब करा. बघा, इथला काल बेडरूम सेट गेलेला आहे. हा एकदम चालणारा इथं बेडरूम सेट असतो आपला. तर आता ह्या जागेवर आपण दुसरा नवीन बेडरूम सेट जोडणार आहेत. तर त्याचा हायड्रॉलिक बेड वगैरे कशी मांडणी करतो, तर हायड्रॉलिक बेड कसा जोडायचा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हायड्रॉलिक बेड कसा जोडायचा हे पूर्णपणे सांगणार आहे मी. इकडचं कपाट आहे.
इकडचं.
पूर्णपणे हायड्रॉलिक बेडची फिटिंग या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, स्किप न करता, म्हणजे सगळं समजून जाईल तुम्हाला. इथले थोडे आपले मेटल कपाटाची थोडे कमी झाले, तर उद्या परवा माल येणारच आहे अजून वेगवेगळ्या नवीन नवीन काही काही नवीन हायग्लोसीमध्ये नवीन डिझाईनमध्ये मार्केटमध्ये नवीन कपाट आले की आपल्या दुकानात 100% भेटणार तुम्हाला. थोडे हेवीमध्ये हायग्लोसी मागवले तर आपण 3 पीस 2 पीस जसे जसे कस्टमरला पाहिजे तसे डिजिटलमध्ये वगैरे सगळे अवेलेबल करणार आहेत आपण 1-2 दिवसात. सध्या पण आहे भरपूर स्टॉक, सध्या पण बघा भरपूर आहेत, पण अजून 2 दिवसात भरपूर येणार आहेत, बघायला भेटतील ते पण. हे अशा पद्धतीचा वॉलड्रॉप आहे बघा, बघा हे पूर्ण मेटलमध्ये आहे बघा, मेटल. इथे एक ड्रॉवर, हा पण इथे एक ड्रॉवर आहे. इथं हे जे ड्रॉवर आहे का आणि हे जे ड्रॉवर आहे का ह्याच्यामध्ये एक फरक आहे. इथं तुमचे बंडलं भरपूर बसतात, बंडलं कमवायचे आणि इथं ठेवायचे, असे लॉक करून टाकायचं, बंडलं ठेवायचे नसते. हे बघा कसं सेट उचलत आहेत. हा ड्रेसिंग टेबल आहे, मध्ये मधला असा ड्रेसिंग टेबलचा, हे इथं उचलायचं असा, इथं ठेवायचं पलीकड साईडने. हे आमचे डेगू शेट, डेगू शेटचे वॉच बघा कसली. डेगू शेट वॉच दाखवा यांना. अर्धा ऐकून नाही तास पलीकडच्या पलीकडच्या हातात आहे, त्या हातात नाही. सारखं माग तिरका तिरका व्हायला लागलाय थोडा, त्याला पण आणा जा कापड, ते पण तिरकं झालं इकडे.
कसा वाटतंय मॉल? थोडे लोखंडी कपाट कमी झालीत म्हणून जरा थोडा माल कमी वाटायला आपला. उद्या येणार आहे माल. काय विषय काय असतो या लोखंडी कपाटाचा, बनायला भरपूर टाईम लागतो, लवकर बनत नाही ना. 5-6 दिवस ऑर्डर दिल्याच्या नंतर माल कट होणार, बनणार, त्याच्यामुळे थोडा टाईम जातो. उद्या परवा पूर्ण माल रिस्टॉक होऊन जाईल आपला. तर कुणाला घ्यायचं असेल वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या क्वालिटीचा, आपला ॲड्रेस माहिती आहे तुम्हाला, टकले हॉस्पिटल समोर, मेन रोड, वडवणी, जिल्हा बीड. कुठून पण बघत असाल तर मी जिल्हा बीड आहे आपला, आपण वडवणीमध्ये आपला मॉल आहे. आणि जरी न ॲड्रेस वगैरे सापडला नाही, थोडा आउटसाईडला आहे, आपली जागा स्वतःची असल्यामुळे थोडं आउटसाईडला केले. 4-5 लाख रुपये लोकांना भाडं देण्यात काही अर्थ नाही. त्या हिशोबाने आपण रस्त्याच्या थोडं एक 4-5 प्लॉट महाग आहे आपलं मॉल. तर आपल्याला संपर्क करू शकतात तुम्ही तिथं. हे बघा, हे आता लग्न सराई भरपूर चालू आहे. कुणाला घ्यायचं असेल 100% भेट द्या. वेगवेगळ्या आर्टिकलमध्ये भेटतील तुम्हाला, जसे पाहिजेत तुम्हाला कलर त्या कलरमध्ये भेटेल. असे आपल्या श्री फर्निचर. हे बघा, हे TV showcase ह्याच्यावर ठेवा आता.
तिरका वाटायला थोडा.
काय झालं?
तिरका बसला का सर्व?
बसलाय ना सर. कॉट बस ठेवून बघा, तिरका वाटायला थोडा.
तिकडून असं पुढे आलं वाटा.
हे ह्याला इकडे सरकत, त्याला नाही मागं सरकत ते. हे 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 पुढे सरकव ना. अरे पुढे की.
वरच्या पटीने पुढे.
इथं पण तेच बेडरूम सेट नंबर एक बसतंय. ह्याला पण घे ना. ह्याला सरळ कर आता. लय गॅप होणार नाही तर मागं.
बस.
5 बाय 7चा बेड बसतंय का? बेड बेड आणा दोघं.
तिकडून ढकल बरं इकडं.
धरायला एक मिनिट. मी ठेवू का बाबा लाईट?
असं टाईपमध्ये असं ठेवावं लागतंय.
झालं लेवल.
असं ठेवायचं असतं हे. काय माझ्याशी मी कामा हात लावल्याशी काम होत नाही. खरं का नाही भाऊ? मी लावल्याशी काम होत नाही कोणतं पण. चला आणा पाठ. त्यामुळं
हे हे कुठे आहे? हे कुठे?
ते तिथं ठेवलं, त्यावर ठेवा त्याला.
सगळी वाटत ठेव.
हे TV showcase आहे, TV unit. ह्या लाईटी वगैरे मस्त बसून घेऊ शकतात तुम्ही. मस्त तुमचा हॉलला एकदम नवीन लुक भेटेल.
ठेव.
अशा पद्धतीमध्ये हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला जर तुम्ही बघत असाल तर यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या फर्निचर बाबतीत जी माहिती पाहिजे ती माहिती बघायला भेटेल आपल्याकडं. आणि तुम्ही भविष्यात कधी फर्निचर घेताल तर तुमची फसवणूक होणार नाही. माझ्याकडे जरी घेतला नाही तुम्ही तरी रेट बाबतीत तुमच्या माझे वेगवेगळे रेट तुम्हाला जाणून घ्यायला भेटतील की तुमची भविष्यात फसवणूक होणार नाही. मी सांगणार तुम्हाला ह्याचा रेट एवढा आहे, ह्याचा रेट एवढा आहे. उगाच एखादा तुम्ही 10-12 हजाराचा आयटम तुम्हाला 20-25 हजाराला कोणी देऊ नाही, तुमची फसवणूक होणार नाही. तुमचा 2 रुपयाचा फायदा व्हावा त्या हिशोबाने आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा. तर चला नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ आल्याच्यानंतर नक्की 100% बघा. चला, जय महाराष्ट्र. जाता जाता व्हिडिओला सबस्क्राईब करून जा.